नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. खासदार संजय देशमुख यांनी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त सांडवा मांडवा धनसळ शेतशिवाराची केली पाहणी. पुसद तालुक्यातील सांडवा मांडवा व धनसळ या गावांना खासदार संजय देशमुख यांनी भेट देऊन शेतकऱ्यांच्या शेतातील झालेले नुकसान व गावातील नागरिकांचे झालेले नुकसानीची स्वतः पाहणी केली. यावेळी ययाती नाईक, माजी जिप उपाध्यक्ष, प्रवीण शिंदे, जिल्हा अध्यक्ष शिवसेना उबाठा, रंगराव काळे, जिल्हा समन्वयक शिवसेना उबाठा, रवी पांडे, तालुका अध्यक्ष, विजय बाबर, तालुका संघटक यांच्यासह उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व सांडवा मांडवा धनसळ येथील आपदग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळाचं हे तुम्हाला जे त्रास झाला ते तुमच्या लेकरा बाळाला होईल, म्हणून हे कायमस्वरूपी करा लागते. आता कसं आहे की एका दोन महिन्यात आचारसंहिता लागते विधानसभेची, मग एक वेळा हे राहिलं तर राहून जाते, हे काही तसं होत नाही. म्हणून आपण त्याच्या पद्धतीने कसं लवकरात लवकर करता येईल आणि काय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू. आपण कलेक्टरलाच पुसदला बोलवू, पुसदला मिटिंग लावून तुमचे सर्व हे जे गावातले लोक आहे त्या त्या गावातले लोक बोलावून ते काय समस्या आपण तिथं जाणून घ्यायला लावू त्यांना, मग त्या पद्धतीने आपण आणि तुमचा थोडा पाठपुरावा राहू द्या, आपण मदत करू. हा?
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.